नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला मग, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता व दुसरा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्व महिलांची नोंद घ्यावी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता व दुसरा हप्ता म्हणजे दोन्ही हप्ते दीड हजार रुपये, पहिला हप्ता दीड हजार, दुसरा हप्ता दीड हजार असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये हप्ता होते. मग तिन्ही योजने हप्ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्व यांची नोंद घ्यावी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली होती की पहिला हप्ता व दुसरा हप्ता लवकर जमा केला जाणार आहे. तर किती तारखेपासून जमा करणार आहे ते मी समोर या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. काही जिल्ह्यामध्ये जमा झालेले नाही, काही व्हिडिओ जमा झालेले आहे, तरी याचे डिटेल मी तुम्हाला सांगत आहे. चौदा तारखेपासून तर सतरा तारखेपर्यंत प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गावात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरामध्ये जमा होण्यास जमा होणार आहे. मग सर्व काळजी घ्या नाही, याची काळजी घ्या घ्यावी नाही. म्हणजे ती चार दिवसामध्ये सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तरी चिंता काही कारण नाही. धन्यवाद.